विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलेला आहे जे विद्यार्थी महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा म्हणजे सेट परीक्षा क्वालिफाय झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, खूप मेहनत करून आपण या परीक्षेची तयारी करतो आणि फायनली आपला रिझल्ट येतो. पण गडबड काय होते की परीक्षेची आपण तयारी केली, तयारी करत असताना ज्यावेळेस फॉर्म आले त्यावेळेस आपण फॉर्म भरले. मग फॉर्म भरत असताना एक तर फॉर्म भरण्यासाठी आपण सायबर कॅफेवर जातो किंवा स्वतः फॉर्म भरतो. अभ्यासाची तंद्री असते, गडबड असते, मन शांत नसतं आणि याच परिस्थितीमध्ये काय होतं की आपल्याकडून फॉर्म भरता भरता काहीतरी माहिती चुकते. मग ही चूक कशामध्ये पण होऊ शकते. एकतर आपलं स्वतःचं जे नाव आहे त्या नावामध्ये मिस्टेक होऊ शकते, चूक होऊ शकते. वडिलांचं किंवा पॅरेंट्सचं नाव जे आहे त्या नावामध्ये चूक होऊ होऊ शकते. डेट ऑफ बर्थ जी आहे ती आपली चुकू शकते. आपला मोबाईल नंबर जो आहे तो चुकू शकतो किंवा जेंडर आपलं चुकू शकतं. कधीकधी फोटो किंवा सहीच्या जागी चुकीचं फोटो किंवा सही अपलोड होते. तर अशा वेगवेगळ्या चुका ज्या आहेत त्या आपल्याकडून घडू शकतात. आपण जो अभ्यास केलेला आहे त्या अभ्यासाला कुठेतरी फळ मिळतं आणि आपला निकाल जो आहे तो क्वालिफायचा येतो. मग क्वालिफायचा रिझल्ट आल्यानंतर प्रश्न पडतो की आता आपलं E Certificate तर आलं आहे, पण ई सर्टिफिकेटवर जी माहिती आपण भरली होती चुकीची, ती चुकीचीच माहिती आपल्याला त्या सर्टिफिकेटवर बघायला मिळते. मग प्रश्न असा निर्माण होतो की हे सर्टिफिकेट बदलून मिळेल का किंवा याच्यामध्ये करेक्शन करून मिळेल का? तर याचं उत्तर आहे हो, हे करेक्शन तुम्हाला करून मिळणार आहे. याच्यासाठी विद्यापीठ दरवर्षी एक लिंक ओपन करतं आणि ही लिंक ओपन केल्यानंतर त्या मर्यादेमध्ये किंवा त्या मुदतीमध्ये तुम्हाला करेक्शन फॉर्म भरायचा असतो आणि करेक्शन फॉर्म भरल्यानंतर काही दिवसांनी तुम्हाला तुमच्या रिझल्टमध्ये अपडेशन झालेले मिळतात. ओके, आता बऱ्याच सेट परीक्षा याच्या आधी होऊन गेल्या. आत्ता आपण ह्या व्हिडिओमध्ये जे बघणार आहोत की आपण कोणकोणती माहिती करेक्ट करू शकतो ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
त्याच पद्धतीने ते करेक्शन करत असताना काय काय माहिती आपल्याला भरायची आहे, काय काय माहिती आपल्याला लागणार आहे, कोणकोणते डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे आणि तो फॉर्म कसा भरायचा आहे, हे सगळं डेमोच्या माध्यमातून अगदी तुम्हाला सिस्टमॅटिक तुमच्याच मोबाईलवर तुम्हाला मी करून दाखवेल. ओके, त्याच्यानंतर कोणकोणत्या सेट परीक्षेसाठी हे ही गोष्ट लागू आहे, तर बघा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अठरापासून मग दोन हजार एकोणावीस, दोन हजार वीस, दोन हजार एकवीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसची सेट म्हणजे पंधरा जूनची, तर इथपर्यंत तुम्हाला तुमच्या कुठल्याही सर्टिफिकेटमध्ये इश्यू असेल तर ते तुम्हाला करेक्शन करता येणार आहे. तर मित्रांनो, आता करेक्शन करत असताना कोणकोणत्या गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत आणि कशा कशामध्ये आपण चेंज करू शकतो, करेक्शन करू शकतो, तर तुमचं नाव किंवा पॅरेंटचं नाव किंवा मोबाईल नंबर किंवा जेंडर, तुमचा फोटो इत्यादी गोष्टींमध्ये जर काही मिस्टेक असेल तर ते आपण करेक्शन करू शकणार आहोत. आणि त्यासाठी डॉक्युमेंट काय लागणार आहे ते आपण पुढे स्टेप बाय स्टेप ज्यावेळेस आपण फॉर्मचा डेमो दाखवेल त्यावेळेस तुम्हाला ते बघायला मिळेल. तर आपण आता जास्त वेळ न घेता डायरेक्टली त्या डेमोला सुरुवात करूया, जेणेकरून तुम्हाला करेक्शन करता येईल आणि ओरिजिनल जे योग्य सर्टिफिकेट आहे किंवा योग्य माहितीचं जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपण जास्त वेळ न घेता डायरेक्टली डेमोला सुरुवात करूया. चला विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट सर्टिफिकेटमध्ये आपल्याला करेक्शन करण्यासाठी सगळ्यात आधी जायचं आहे गुगल क्रोम या वेब ब्राउझरला आणि या ठिकाणी सिम्पली तुम्हाला सर्च करायचं आहे S P P U M H SET. बघा, पहिलीच वेबसाईट आपल्याला या ठिकाणी दिसते, त्याला आपण वेबसाईट या ऑप्शनला क्लिक करूयात आणि हे सेट विभागाचं जे पोर्टल आहे हे आपल्याला या ठिकाणी दिसते. आता खूप सारे ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, जसं की E Certificate आहे, अपडेटेड सिलेबस आहे, एक्झामिनेशन स्कीम आहे, त्याच्यानंतर इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन आहेत, क्वेश्चन पेपर आहे. तर ह्या सगळ्या ऑप्शनमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसतं आहे सर्टिफिकेट करेक्शन किंवा डुप्लिकेट सर्टिफिकेट. तर करेक्शनसाठी आपल्याला ह्याच ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इथे मी क्लिक करतो. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला त्यांनी विचारलं आहे की सर्टिफिकेट करेक्शन करायचं आहे का डुप्लिकेट सर्टिफिकेट काढायचं आहे. तर या ठिकाणी आपण सर्टिफिकेट करेक्शन या ऑप्शनला क्लिक करूया. आता बघा, तुम्हाला या ठिकाणी माहिती दिली आहे की no candidate should submit hard copy of this document to SET office. Okay, SET विभागाला आपल्याला हे डॉक्युमेंट पाठवायचं नाही आहे किंवा कुठलाही फॉर्म पाठवायचा नाही आहे. ओके, त्याच्यानंतर P D F should be less than one M B. जे काही पी डी एफ तुम्ही अपलोड करणार आहात त्या त्याची साईज जी आहे एक एम बीच्या आत पाहिजे. Scan photo file in J P G or J P E G format only आणि साईज दिली आहे पन्नास के बी.
फोटो किंवा सही अपलोड करायची असेल तर त्याची साईज जी आहे ती पन्नास के बीच्या आत असणं आवश्यक आहे असं विद्यापीठाने सांगितलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर सिलेक्ट एक्झाम, तर या ठिकाणी आपण कोणती एक्झाम होती बघा, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अठरा, दोन हजार एकोणावीस, दोन हजार वीस, एकवीस, तेवीस, चोवीस आणि पंधरा जून दोन हजार पंचवीस. तर आता आपण काय करूयात, कुठल्याही एका ऑप्शनला आपण सिलेक्ट करू शकतो. आता समजा मी क्वालिफाय ज्या परीक्षा झालो तर अठ्ठावीस जानेवारी दोन हजार अठराचं मी तुम्हाला माझाच फॉर्म जो आहे तो ओपन करून दाखवतो. ओके, आता या ठिकाणी त्यांनी काय म्हटलं की enter application number, seat number, email I D किंवा मोबाईल नंबर, कुठलीही गोष्ट तुम्ही या ठिकाणी मेन्शन करून फॉर्म ओपन करू शकता. तर मी मोबाईल नंबर टाकून बघतो. ओके, त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सर्च करायचं आहे. बघा, हा माझाच फॉर्म आहे किंवा करेक्शनचा फॉर्म आहे. या ठिकाणी तुम्हाला काही ऑप्शन दिसत आहे बघा, मी मगाशी वाचून दाखवल्याप्रमाणे हे वरचे ऑप्शन आहेत. आता करेक्शन रिक्वेस्ट फॉर्म या ठिकाणी बघा, कॅन्डिडेट नेम, त्याच्यानंतर parents name, date of birth, mobile number, photograph आणि जेंडर, एवढ्यामध्ये आपण चेंजेस जे आहे ते करू शकतो. ओके, आता या ठिकाणी आपण असं समजूया की मोबाईल नंबरमध्ये आपले मिस्टेक आहे, चुकला आहे मोबाईल नंबर, तो आपल्याला बदलायचा आहे. ओके, तर तुम्हाला ज्याच्यामध्ये करेक्शन असेल ते तुम्ही टिक करा, अदरवाईज एकाच ठिकाणी क्लिक केलं तरी चालणार आहे जिथं तुम्हाला करेक्शन पाहिजे. आता हे झाल्यानंतर इथे डिक्लेरेशन आहे, त्याला टिक करा आणि सबमिट म्हणा. ओके, डाटा सेव्ह सक्सेसफुली. आता बघा, ॲप्लिकेशन I D आलेला आहे, विद्यार्थ्याचं नाव आहे, डेट ऑफ बर्थ आहे आणि प्रोसीड टू पेमेंट म्हटलेलं आहे. ओके, तर याला आपण क्लिक करूयात. तर हे फीज तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे, ती तुम्हाला फीज जी आहे ती बदलायची, फीज जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने भरायची आहे. हे भरल्यानंतर तुमचे जे काही रिक्वेस्ट आहे ती ॲक्सेप्ट केली जाईल आणि जे काही करेक्शन आहे ते करेक्शन तुम्हाला करून मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा जो फॉर्म आहे सेट करेक्शनचा किंवा सर्टिफिकेट करेक्शनचा तो तुम्हाला करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.